नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे, Agrisarkarमध्ये तुमचं स्वागत आहे. यावर्षी रब्बी हंगाम 2025मध्ये तुम्हाला कोणतं वाण पेरायचं आहे ज्याच्यामुळे तुम्हाला ज्वारीमध्ये जास्त उत्पादन होणार आहे, तसंच कडबासुद्धा चांगला निघणार आहे. तर मित्रांनो, असे टॉपचे 5 वाणाबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. हेच तुम्ही वाण वापरायचे, तुम्हाला सर्वात जास्त उतारा या वाणामध्येच भेटणार आहे. एकरी 16 क्विंटलपर्यंत तुम्हाला हे वाण मी जे सांगणार आहे याच्यामध्ये उतारा भेटू शकतो आणि कडबासुद्धा एक नंबर क्वालिटीचा भेटणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि मित्रांनो, आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करत नाही, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशी महत्त्वाची माहिती तुम्ही दुसऱ्या शेतकऱ्यासुद्धा शेअर करा, जेणेकरून तुम्हाला यावर्षी ज्वारीमध्ये बंपर उत्पादन होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकतात की महाराष्ट्रामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणात ज्वारी लागवड होती आणि ज्वारीचा मित्रांनो डबल फायदा आहे. म्हणजे कसं, कडबासुद्धा भेटतो, त्याचेसुद्धा शेतकऱ्याला 2 पैसे होतात आणि ज्वारीचेसुद्धा पैसे होतात. तर म्हणून हरभऱ्यापेक्षाही जास्त लागवड मित्रांनो ज्वारीची काही भागामध्ये होते. त्याच्यामुळे ज्वारी निवड करताना शेतकऱ्यांकडून जुने वाणं न प्रचलित घरचंच बियाणं वापरण्यात येतं आणि उत्पादन जे आहे मित्रांनो ते कमी येतं. तर मी तुम्हाला टॉप 5 वाणं सांगणार आहे जे एकदम सुधारित वाणं आहेत आणि ज्यांचा रिझल्ट खरोखर एकदम चांगला आला आहे. बागायती वाणं काहीसुद्धा आहेत आणि काही कोरडवाहूलासुद्धा जमणार आहेत, सर्व प्रकारचे वाणं सांगणार आहेत. तर मित्रांनो, सर्वात आधी नंबर 1 आणि शेतकऱ्याचं पसंतीचं वाण मी तुम्हाला सांगणार आहे ज्याची लागवड मोठ्या प्रमाणामध्ये होते. तर ते वाण आहे मित्रांनो परभणी सुपर मोती. 118 दिवस ते 120 दिवस ह्या वाणाचा कालावधी आहे. नाही हेक्टरी म्हणजे 2.5 एकरमध्ये किती निघतं तर 32 क्विंटल मित्रांनो हे 2.5 एकरमध्ये याला ॲव्हरेज येतं. तर साधारण जर तुम्ही बघायला गेलात तर हे वाण सर्वच जिरायती असो, तुमचं बागायती क्षेत्र असो, दोन्ही प्रकारच्या जमिनीमध्ये लागवड करता येते. ओलिताखाली असेल, कोरडवाहू असेल, मध्यम जमीन असेल किंवा अतिभारी जमिनीसुद्धा हे चांगलं वाण देतं. परभणी सुपर मोती. तर या वाणाचे मित्रांनो गुणधर्म काय, खोडकिडी असेल, खोडमाशी असेल, खडकाडा एक रोग असतो ज्वारीमध्ये, त्यालासुद्धा हे प्रतिकारक आहे. तसंच मित्रांनो याची जी पण कडब्याची प्रत आहे तीसुद्धा चांगली होती. म्हणून सर्वात नंबर 1चं वाण आहे, दोन्ही क्षेत्राला वापरण्यात येईल. परभणी सुपर मोती हेच तुम्ही वापरायचं आहे. त्यानंतर मग दुसरं एक वाण आहे जे एकदम नवीनच आहे, PKV क्रांती. मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं. याचं हेक्टरी जे उत्पादन आहे मित्रांनो 30 क्विंटल आहे प्रति हेक्टरला, म्हणजे 2.5 एकरमध्ये 30 क्विंटल उत्पादन येते. याचा जो कालावधी म्हणजे किती दिवसापर्यंत हे वाण ज्वारी आहे परिपक्व होती, तर 120 ते 125 दिवस मित्रांनो कालावधी आहे. आणि याची सर्वात खास काय जी खासियत आहे या वाणाचं गुणधर्म, विशिष्ट गुणधर्म, तर काय कडब्याची जी प्रत एकदम चांगली भेटणार आहे, उंच कडबा तुम्हाला भेटणार आहे आणि ज्वारीमध्ये उत्पादनसुद्धा चांगलं आहे मित्रांनो. तर वाणाचं नाव लक्षात ठेवा, PKV क्रांती. त्यानंतर 3 नंबरचं वाण आहे जे सर्व शेतकऱ्यांनी भरपूर लागवड पण करतात आणि नंबर 1 रिझल्ट देतात, फुले यशोदा आणि फुले वसुधा हे दोन वाण आहेत मित्रांनो, तुम्ही लक्षात ठेवायचे. तर मित्रांनो सर्वात आधी बघूयात की फुले यशोदा. तर मित्रांनो फुले यशोदा जो कालावधी आहे किती दिवसापर्यंत हे परिपक्व होतं, तर 116 दिवस ते 120 दिवस आहे आणि 2.5 एकरमध्ये म्हणजे हेक्टरी याची उत्पादक क्षमता आहे 32 क्विंटल. लक्षात ठेवा, हे सुद्धा नंबर 1 उतारा देतं. मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी एक वाण सांगणार आहे जे सर्वात जास्त ॲव्हरेज देतं. एकरी 16 क्विंटलचं कोणतं वाण आहे, ते एकच वाण आहे, त्याची मी तुम्हाला माहिती देणार आहे. तसंच मित्रांनो बागायती साठी सुद्धा हे जमतं, म्हणजे फुले यशोदा असेल, फुले वसुधा असेल, बागायतीसाठी चालणारे हे वाण आहेत. तसंच ओलिताखाली जर असेल तुमचं क्षेत्र तर नक्कीच हे वाणाची यावेळेस तुम्ही लागवड करू शकता. जमीन तुमची मध्यम भारी जमिनीमध्ये सुद्धा चालून जातं. खोडमाशी असेल तुमचा, अजून मी तुम्हाला सांगितलं खोडमाशी, खोडकीड असेल याच्यासाठी हे प्रतिकारक आहे. रोगप्रतिकारक वाणच जे मित्रांनो सुधारित वाण आहे ते सर्वच रोगप्रतिकारक बनलेत. सुधारित वाणच लागवड करायचे, जुने वाण लागवड करायचे नाही. तर मित्रांनो फुले वसुधा याचा जो कालावधी आहे 116 दिवस ते 120 दिवस आणि ह्या वाणाची उत्पादकता मित्रांनो 30 क्विंटल प्रति हेक्टरला, म्हणजे 2.5 एकरमध्ये याचं वाण 30 क्विंटलपर्यंत तुम्हाला शेतकऱ्याला ॲव्हरेज भेटतं. तसंच मित्रांनो या वाणाचे जे वैशिष्ट्य आहेत म्हणजे गुणधर्म, हे वाण रोगास कमी बळी पडतं. मी जे पण तुम्हाला रोग सांगितले, खोडकिडे असेल, खोडमाशी असेल, त्यानंतर मित्रांनो खडखड रोग असेल, या रोगास बळी कमी पडतं कारण हे नवीनच व्हरायटीचं वाण आहे, याच्या रोगाचा प्रादुर्भाव हा कमीच असतो. त्यानंतर मित्रांनो सर्वात बेस्ट वाण आणि जे शेतकऱ्यांना खरोखरी हेक्टरी 40 क्विंटल म्हणजे एकरी 16 क्विंटलचा उतार देणार एकमेव वाण आहे परभणी ज्योती. हे लक्षात ठेवा मित्रांनो, परभणी सुपर मोती नाही तर परभणी ज्योती. याचं हेक्टरी उत्पादन आहे मित्रांनो 40 क्विंटल म्हणजे एकरी 16 क्विंटल. याचा परिपक्वतेचा कालावधी म्हणजे किती दिवसापर्यंत हे पीक येतं तर मित्रांनो 125 दिवस ते 130 दिवस, थोडंसं एक हप्ताभर उशीर करतं, पण हे सुधारित वाण आहे मित्रांनो, तुम्ही लक्षात ठेवा. उंच वाढणार वाण पण जमिनीवर न लोळणार, म्हणजे तुम्हाला काय म्हणलं मी, जी ज्वारी लोळते मित्रांनो तिचंच ॲव्हरेज येत असतं, पण ह्या वाणाचं मित्रांनो खासियत इतकी उंच वाढतं पण लोळून देत नाही, शेतकऱ्याला उद्या भविष्यामध्ये उंदराचा त्रास होत नाही, एकूणच वाणाची उत्पादकता जास्त आहे. तसंच मित्रांनो या वाणाची कडब्याची प्रतसुद्धा चांगली आहे. उंच कडबा तुम्हाला PKV क्रांती आणि परभणी ज्योती या दोन्हीमध्येच भेटणार आहे. तसंच मित्रांनो ओलिता खाली घेण्याची जी शिफारस आहे म्हणजे काय की ज्या शेतकऱ्यांकडे बागायती आहे, मध्यम जमीन असेल, हलकी जमीन असेल, कोरडवाहू असेल, तसंच मित्रांनो भारी जमीन असेल, पण तुम्हाला हे वाणाला पाणी 2 पाणी देणं शिफारसच आहे. तर सर्वात जास्त वाणाचं तुम्हाला मी नाव सांगितले परभणी ज्योती. या 5-6 वाणापैकी कुठलेही एक जरी वाणाची तुम्ही लागवड ह्या वर्षी केली तरीसुद्धा तुम्हाला सर्वात जास्त उत्पादन हा ज्वारीमध्ये भेटणार आहे. ज्यांना मित्रांनो दोन्ही प्रकारचं म्हणजे जिरायती असो बागायती असो त्यांनी सरळ बिंदासपणे परभणी सुपर मोती हे वापरलं तरीसुद्धा उत्पादकता चांगली भेटणार आहे. मित्रांनो याबद्दलची संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेली आहे की रब्बी ज्वारी लागवड कशा प्रकारे तुम्ही पेरणी करू शकतात, कोणतं बी वापरायचे, कोणतं खत वापरायचे, सविस्तर व्हिडिओ टाकलेले, तुम्ही जाऊन ते चॅनलवर पाहू शकतात. आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.